कसे आहात सगळे? होपसो तुम्ही खूप चांगले असाल. असेच आनंदी, सुखी आणि समाधानी राहा हीच आमच्या स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीचा सण आला, पर्जन्य राजाला आनंद झाला, नाहून निघाली वसुंधरा, हाती घेतला हिरवा शेला. अशा सुंदर चार ओळी मला सकाळी मोबाईलवर वाचता वाचता दिसल्या, त्या तुमच्याबरोबर शेअर केल्या. छान वाटलं जरा, म्हटलं आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आपल्या नागपंचमीच्या शुभेच्छा द्यावा. तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज जिवतीचा कागद लावतात आणि जिवतीची पूजा करतात, तर ती काय आहे, कशी आहे, त्याची कहाणी काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, हे पण तुमच्याबरोबर सगळं शेअर करणार आहे. चला चला तर आपण जिवतीची पूजा करून घेऊया. हा आहे जिवतीचा कागद. हे पहिलं जे चित्र आहे याच्यामध्ये नाग आहे, दुसऱ्या चित्रामध्ये नृसिंह आहे, तिसऱ्या चित्रामध्ये जिवती जिवत्या दाखवल्या आहेत. ह्या दोन हे देवी आणि त्यांची ही बाळं, आणि हे आहे इथे काय लिहिलंय, बुध आणि बृहस्पती यांचं चित्र. या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. चला, या फोटोची पूजा करताना आधी आपल्याला इथे हळद कुंकू लावून घ्यायचंय. आपण याला हळद कुंकू वाहूया. पूजा कशी करायची ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हळद कुंकू लावल्यावर आपल्या कपाळाला हळद कुंकू लावायचं. हे झाल्यानंतर ही वस्त्रमाळ मिळते पूजा साहित्याच्या दुकानात. ही वस्त्रमाळ आपण याला वाहणार आहोत. आणि इथे माझा देव्हारा छोटा असल्यामुळे, म्हणजे इथे मी छोट्या ह्याच्यात ॲडजस्ट केलंय, त्याच्यामुळे मागे खिडकी येते, तर मला हा फोटो एक्झॅक्टली ठेवायला जागा नाहीये. त्याच्यामुळे मी काय करते, सपोर्टसाठी मुलांचं शाळेचं जे पॅड आहे त्या पॅडला हा फोटो लावून घेते, म्हणजे मला हार फुलं याला व्यवस्थित वाहता येतात म्हणून. आणि आता हे जे आहे हे याला आपण वस्त्रमाळ घालून घेऊया. याला वस्त्रमाळ घातली. नंतर आघाडा आणि दुर्वा ही फुलं आहेत, ही हळद कुंकामध्ये बुडवून याला व्हायची. आणि हे इथे इथे हा एक फायदा होतो, पॅड असलं ना की मला इथे फुल लावता येतं. आणि इथे मी फुलं वाहून घेते. ही फुलं मी इथे वाहिली. नंतरून आपल्याला केळ, जे काही फळ असेल तुम्ही आणलेलं ते फळ, विडा, सुपारी याच्या पुढे ठेवायची असते. नंतरून आघाडा आणि दुर्वा याला महत्त्व असतं. हा आघाडा आणि हे ह्या दुर्वा. आता मला याची माळ मिळाली नाही आणि आज उशीर झाला, त्याच्यामुळे माळ करणंही शक्य झालं नाही, म्हणून मी आता सध्या ही आघाडा दुर्वाची माळ मी इथे याच्या देवाच्या फोटोच्या पायाशी वाहते. हे बघा, अशी ही थोडक्यात जिवतीची पूजा असते. आणि याला हा दुधाचा नैवेद्य, हे बघा, हे दूध घेतलंय वाटीमध्ये, या दुधाचा नैवेद्य आणि गुळ फुटाण्यांचा नैवेद्य याला असतो, हा मी दाखवणार याला. आणि आता थोडक्यात याला नैवेद्य दाखवून घेते. हे बघा, याला नैवेद्य दाखवायचा.
आणि हे गुळ फुटाणे याचा नैवेद्य दाखवायचा. हे गुळ आणि फुटाणे, हे काळे फुटाणे आणि गुळ मी काल भट्टीतून घेऊन आले. आता याचा नैवेद्य दाखवायचा. हा नैवेद्य दाखवल्यानंतर आपण नमस्कार करायचा. आणि आता जिवतीचं महत्त्व काय आहे, जिवतीची पूजा म्हणजे काय, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आता श्रावण महिन्यात येणाऱ्या शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची पूजा करण्यात येते. श्रावणात येणारा प्रत्येक शुक्रवार हा शिवासह जिवतीला समर्पित आहे. जिवतीची पूजा कशी करायची, जिवतीचं व्रत कसं करायचं, पूजा कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगितलं. आता हे जे व्रत आहे हे कसं करणार, तर श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा महिना असून भगवान शिवाला समर्पित आहे. यामुळे या महिन्यात महादेवाच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी विविध सण आणि व्रतवैकल्ये केली जातात. आता श्रावणी सोमवार, मंगळवार तर हा श्रावणातला मंगळागौरीचा, तर शुक्रवार हा जिवतीचा म्हणून ओळखला जातो. या दिवशी श्रावणात येणाऱ्या शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते, म्हणजेच आपल्या मुलाबाळांच्या रक्षणासाठी केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची विशेष पूजा करण्यात येते. जिवतीची पूजा कशी करायची, आता जिवतीची पूजा करताना ती कशी करायची हे थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं. आता श्रावणात येणारा प्रत्येक शुक्रवार हा शिवासह जिवतीला समर्पित आहे. यंदा नऊ ऑगस्टला पहिला श्रावणी शुक्रवार आला आहे. त्यानंतर यंदा नऊ ऑगस्टला पहिला श्रावणी शुक्रवार आला आहे आणि त्यानंतर सोळा ऑगस्ट, तेवीस ऑगस्ट आणि तीस ऑगस्टला जिवतीचे व्रत आणि विद्यावत पूजा केली जाईल. आता याचं महत्त्व काय आहे बरं जिवतीचं, तर जिवती काही याला जिवतीला काही ठिकाणी म्हणजे अजून एक शब्द आहे जरा जिवंतिका याची पूजा सुद्धा म्हणतात. जिवतीच्या पूजेला जरा जिवंतिके जिवंतिकेची पूजा सुद्धा म्हणतात. जिवतीची पूजा करताना जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते असा श्लोक म्हटला जातो. श्रावणात येणाऱ्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी त्यांची आई करत असते. श्रावण महिना सुरू झाला की घरातील देवा देवघराजवळ जिवतीचा कागद लावला जातो. जिवतीचा कागद लावला जातो. या याची जी पूजा असते हे श्रावणातले चार शुक्रवार केली जाते, म्हणजे याची पूजा आठवड्यातून चार दिवस केली जाते.
आता जिवतीचा पूजा विधी काय आहे बरं, म्हणजे काय आहे याचा विधी? तर श्रावणी शुक्रवारी कुलदेवी आणि देवी लक्ष्मीसह जिवतीची पूजा करावी. यामध्ये फुले, दुर्वा, आघाडा यांची एकत्र करून माळ आणि हळद कुंकू लावावे. एकवीस मण्यांचे कापसाचे गेजवस्त्र, गेजवस्त्र म्हणजे काय, तर ही वस्त्रमाळ जी आहे याला गेजवस्त्र सुद्धा म्हणतात. गंध, हळदी कुंकू लावून अक्षदा लावून जिवतीची पूजा केली जाते, म्हणजे जशी आता मी तुम्हाला दाखवली. तसेच पुरणाचे पाच, सात किंवा नऊ दिवे म्हणजेच पुरणाचे दिंड दिवे पुरणाचे दिवे किंवा दिंड करून लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती म्हटली जाते. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी आणि फळे ठेवून दूध साखर आणि चणे फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. हे बघा, ही दूध साखर आणि हे चणे फुटाणे यांचा नैवेद्य आपण जिवतीला दाखवलाय. जिवतीची पूजा झाल्यानंतर तिचे औक्षण करून आरती म्हटल्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांचं औक्षण केलं जातं. त्यांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. आता जिवतीची थोडक्यात कथा काय आहे बरं, तर पौराणिक कथेनुसार मूळ राक्षसी असणारी जरा मगध देशात राहत होती. त्यावेळी मगध राजा राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असणारा पुत्ररत्न प्राप्त झाला. त्यामुळे जन्मताच त्याला राज्याबाहेर फेकून देण्यात आलं. त्यावेळी जरा राक्षस राक्षसिनीने त्या बाळाचे दोन वेगवेगळे भाग एकत्र करून पुन्हा त्या बाळाला जीवदान दिलं, म्हणून ते बाळ जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. यानंतर मगध राज्यात जरा राक्षसिणीचा महोत्सव केला गेला. तिला तेथील लोक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते असे म्हटले जाते. अशी ही जिवतीची थोडक्यात कथा आहे. आणि आता जिवतीची आपण आरती करून घेऊया. चला, आणि आता आपण जिवतीची आरती करून घेऊया. ज्या दिवशी जिवतीचा कागद घरात लावला जातो ना, त्या दिवशी घरामध्ये खरंच खूप छान प्रसन्न असं वातावरण असतं. रोज तिची पूजा, तसंच एखाद्या शुक्रवारी सवाष्ण जेवायला घालायची असते, म्हणजे एक लग्न झालेली सवाष्ण ही जेवायला घाले घालायची असते. पूर्णावरणाचा सगळा स्वयंपाक असतो आणि त्या जी सवाष्ण आपल्याकडे जेवायला येते तिची मान मान्यता ठेवून तिला काय आपल्याकडनं जे काही असेल तिची ओटी भरून गजरा, वेणी, तिची सगळी सागर संगीत ओटी भरायची असते. अशी पद्धत आहे. म्हणजे जे काही माझ्या आईकडून, माझ्या आजीकडून मला शिकवलं गेलं, आज ते तुमच्याबरोबर मी शेअर केलं. प्रत्येकाच्या पद्धती, प्रत्येकाच्या प्रथा ह्या वेगळ्या असतात, पण जिवतीची पूजा थोडक्यात कशी करायची जे मला माझ्या माहेरून म्हणजेच आईकडून आणि आजीकडून सांगण्यात आलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि आता आपण जिवतीची आरती करून घेऊया.
आणि तुम्ही म्हणाल की इथे दिवा दिसत नाहीये देवाजवळ, तर दिवा आहे. इथे बसल्यानंतर पंखा लावावा लागतो कारण खूप गरम होतं, म्हणून माझा स्वामींचा फोटो जिथे आहे तिथे तो दिवा आहे. माझी पूजा झाल्यानंतर तो दिवा मी इकडे ठेवते पंखा कमी करून, म्हणजे तो दिवा शांत होत नाही, तो छान तेवत राहतो. त्याच्यामुळे तुम्हाला इथे दिवा दिसणार नाही. तर दिवा जो आहे तो स्वामी समर्थांच्या मूर्तीजवळ आहे आणि मग तो मी इकडे घेणार आहे. चला आपण आता जिवतीची आरती करून घेऊया. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊन कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी त्यातूनी तूच तयांना. माता या तुझला करीती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेव संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी तुझ्या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. जिवती माता की जय. हे बघा, आता आपण छान जिवतीची आरती केली. अशा प्रकारे थोडक्यात मी तुम्हाला जिवतीची पूजा कशी करायची ते दाखवलं आणि थोडीशी जिवतीची जी काही मला माहिती होती ती तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. चला, आज छान जिवतीची पूजा झाली आणि मस्त झाली. आणि मला जे माहिती होतं म्हणजे माझ्या आईनी माझ्या आजीनी जी काही माहिती मला सांगितली होती ती तुमच्याबरोबर मी शेअर केली. ही पूजासुद्धा कशी करायची हे पण माझ्या माहेरी जसं चालत आलं तशी मी इकडे पण पुढे ती प्रथा चालू ठेवली, त्याच्यामध्ये खंडणा पाडली नाही. आणि त्यांनी मला जे शिकवलं तेच मी तुमच्याबरोबर शेअर केलं. अगदी थोडक्यात होतं, पण मला जसं सांगितलं माझ्या आईनी आणि आजीनी त्याप्रमाणे पूजा कशी करायची, काय नैवेद्य असतो, जिवती म्हणजे काय, तिचं महत्त्व काय, तिची यथाशक्ती सगळं पूजा सागर संगीत कशी करायची हे तुमच्याबरोबर शेअर केलं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. पावसाळा चालू आहे, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.